अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रावण महिना येतोय. श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणामध्ये दिवे लावण्याची जी सेवा आहे ती सेवा आपण करू शकतो. अठ्ठावीस दिवस आहे श्रावणामधले, तर दिवे चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने कसे लावायचे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. आपण जेव्हा दिवे लावतो, दिवे लावण्याच्यामध्ये दिवे जेव्हा आपण लावत असतो, चढत्या क्रमाने लावायचे दिवे, उतरत्या क्रमाने दिवे लावायचे. आणि दिवे जेव्हा आपण लावणार आहे, छोटा दिवा लावा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, कोणताही लावा. महिलांचे प्रॉब्लेमचे चार पाच दिवस सोडले तरी चालेल. टोटल श्रावणामध्ये अठ्ठावीस दिवस आहे. अठ्ठावीस दिवसामध्ये फक्त आपल्याला चोवीस दिवसाची ही सेवा आहे ती करायची आहे. मग याच्यामध्ये चोवीस दिवसामध्ये तुमची कोणती मनोकामना असेल ती मनोकामना तुम्ही म्हणू शकता. त्याच्याबरोबर आपण चोवीस दिवसामध्ये काय करणार आहोत, दिवे लावणार म्हणजे दिवे लावले म्हणजे झालं का नाही. ह्या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे पाच तारखेपासून तुम्ही दिवे लावायला सुरुवात करायची आहे. आपण आयुष्यामध्ये भरपूर दिवे लावले, पण पाच तारखेपासून अठ्ठावीस दिवस श्रावण महिना आहे, पाच तारखेपासून आपण दिवे लावायला सुरुवात करायची आहे. सकाळी दिवा लावा, संध्याकाळी दिवा लावा, कधीही दिवा लावा, तेलाचा लावा, तुपाचा लावा, काही प्रॉब्लेम नाही. पहिला दिवा लावायचा, दिवा लावल्यानंतर एक वेळ निश्चित करून घ्यायची, सकाळी दिवा लावा नाही तर संध्याकाळी दिवा लावा. दिवा लावताना तेलामध्ये लावा, तुपामध्ये लावा, कसाही लावा, काही प्रॉब्लेम नाही. दिवा लावल्यानंतर त्या दिव्याची पहिले पूजा करायची. आज दीप अमावस्या आहे तर पहिले दिव्याची पूजा करायची आणि दिव्याची पूजा केल्यानंतर दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर आपण काय करायचं, महाराजांचा जप घेऊ शकता, व्यंकटेश स्तोत्र घेऊ शकता, श्रीसूक्त घेऊ शकता. व्यंकटेश स्तोत्र चढत्या क्रमाने म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही एक दिवा लावला असेल, तेलाचा तुपाचा कोणताही लावा, पहिल्या दिवशी एक दिवा लावला असेल तर दुसऱ्या दिवशी दोन लावायचे, तिसऱ्या दिवशी तीन, असं करता करता हे चढत्या क्रमाने बारा दिवसापर्यंत बारा लावायचे आहे. आणि नंतर उतरत्या क्रमाने उतरत्या क्रमाने समजा पहिल्या दिवशीपासून तुमचे बारा दिवस झाले, पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, असे करता करता बारा दिवसापर्यंत बारा दिवे होतील. बारा दिवे झाल्यानंतर बाराव्या दिवशी परत बारा, नंतर अकरा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असं रिटर्नला रिटर्नचे दिवे लावायचे. हे जे दिवे तुम्ही जेव्हा लावणार ते दिवे चालू असताना सेवा करून घ्यायची आणि दिवे पूर्ण झाल्यानंतर, दिवे पूर्ण विझल्यानंतर ते तुम्ही एका कॅरी बॅगमध्ये ठेवू शकता, त्याला बंधन नाही काही. परत दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा कशासाठी लावायचं, मनोकामना म्हणायची, आपलं नाव घ्यायचं, नाव, गोत्र, आपलं नाव आहे, नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, कशासाठी तुम्ही करताय त्यासाठी करायचं. आणि हातामध्ये तांदूळ घ्यायचे, अक्षता घ्यायच्या. संकल्प कशासाठी सोडताय ते म्हणायचं, ते महत्त्वाचं आहे. आपलं नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल काश्यप गोत्र म्हणा. आणि हे केल्यानंतर मग तुम्ही जी सेवा आहे ती टोटल आपल्याला चोवीस दिवस करायची आहे. बारा दिवस चढत्या क्रमाने, बारा दिवस उतरत्या क्रमाने करायची आहे. हे दोन वेळा झालं. ह्या दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, हे आपले पारायण आहे ते सुरू ठेवायचे, पारायण बंद करायचे नाही. आणि सेवा करताना दुसरी नवनाथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, हे आपलं आपलं पारायण सुरू ठेवायचं. त्याच्यासोबत ही दिवे लावण्याची सेवा आहे ती आपण आपली स्वतः करायची. आता दिवे घरामध्ये कोण कोण लावू शकतो? तुम्ही सगळेजण लावू शकता. प्रत्येकाचे आपापले प्रॉब्लेम असतात, त्या प्रॉब्लेमप्रमाणे प्रत्येकाने आपापले दिवे लावायचे आहे. आणि मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही, मनामध्ये घाबरायचं नाही. आणि दिवा लावल्यानंतर एक वेळ ठरवून घ्यायची, सकाळी दिवे लावा किंवा संध्याकाळी दिवे लावा. पूर्ण श्रावण महिना अठ्ठावीस दिवस आहे. अठ्ठावीस दिवसामधले तुम्ही चोवीस दिवस जरी महाराजांची सेवा केली तरी आपली झालेली सेवा आहे ना ती महाराजांपर्यंत पोहोचत असते. म्हणून या पद्धतीने सगळ्यांनी आपण सेवा करू शकता. आपले आर्थिक प्रॉब्लेम, संतती, सगळ्या गोष्टी ह्या सेवेमध्ये होत असतात. फक्त मनापासून आपण आहे ती सेवा आपण करायला पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.